नमस्कार.
हां, नमस्कार.
कुठून बोलताय साहेब?
मी विरारवरून.
विरारवरून. आणि लग्नाचं कोण आहे?
हां. मी स्वतः.
तुम्ही स्वतःच आहात. बरं. आणि जन्मतारीख कशी आहे?
हां. 23
हां.
23 एप्रिल 1987.
हां. बरं. आणि शिक्षण काय आलं आहे?
10वी.
10वी. आणि काय काम करताय?
मी इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणून.
एअरपोर्टमध्ये आहेत. हां.
हां, ड्रायव्हर.
ड्रायव्हर म्हणून. हां हां.
हां, ड्रायव्हर इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये.
बरं. आणि पगार वगैरे किती आहे?
PF कापा येतो हातामध्ये 27,000 येतो हातात.
PF कापून 27,000 भेटतात.
हां हां, हातात येतो.
हां हां. बरं, ठीक आहे. आणि आता राहण्याची व्यवस्था कशी आहे?
हां, मी भाड्यावर आहे सध्या.
भाड्यावरती आहे.
हां हां, 2-3 वर्षामध्ये घेणार स्वतःचं.
होय ना. बरं बरं.
हां.
आणि घरात कोण कोण असता?
आता सध्या मी तर एकटाच आहे इकडे भाड्यावरती.
हं. बरं.
बाकी आई वडील माझे शेती आहे ना, गावी असतात.
गावी. गाव कुठे?
हां, गावावर हे कणकवली.
कणकवली म्हणजे कोकणामध्ये.
हां, म्हणजे हां, कोकणामध्ये.
बरं. आता तुम्ही विरारला राहता?
हां, विरारला राहतो.
आणि कुठल्या एअरपोर्टवरती कामाला आहात?
T2 आणि T1 दोन्ही पण असतात, डोमेस्टिक पण आणि इंटरनॅशनल पण.
बरं. आणि ठीक आहे.
हां, दोन्ही ठिकाणी.
लग्न पहिलं झालं होतं का?
हो, पहिलं झालेलं आहे.
पहिलं लग्न झालं आहे. हां.
हां, झालेलं.
बरं. आपण रील बनवली त्याच्यात तसा उल्लेख नाही केला आहे मी.
हां.
तो एक काम करतो, तो मी त्याच्यामध्ये पण उल्लेख करतो, कारण मी माझ्याकडून चुकून राहिलं ते.
हां हां, बरोबर.
बरं बरं, असू दे, काय टेन्शन नाही आपण.
बरोबर, जे आहे ते झालं पाहिजे ना, बरोबर.
हां हां हां, लोकांना कळलं पाहिजे.
ते हां, बरोबर. हां, मला काय खोट्यापासून कुठे काय हे नाही करायचं आहे.
हां. बरोबर बरं बरं. ठीक आहे, चालेल.
हां, 1.5 वर्षाचं आमचं हे होतं.
आणि मुलं वगैरे?
नाही नाही, काय नाही.
मुलं वगैरे नाही. काय झालं होतं?
नाही. त्याचं बाहेर जरा हे होतं.
बरं, ठीक आहे, असू देत काय.
हां, त्यामुळे ते मला पहिलं नाही माहिती पडलं.
हां हां.
हां, पहिले त्यांनी मला वेगळं कारण सांगितलं, म्हणजे तुझं काय घर नाही स्वतःचं आणि काय कामधंदा काय चांगला नाही, माझ्या काय गरजा काय पूर्ण होत नाही.
हं, हं. हां
आणि नंतर मला मग हे सगळं झाल्याच्यानंतर नंतर मला मग ते कारण खरं कळलं.
हां हां हां.
हां, नंतर मला समजलं म्हणजे काय कारण होतं ह्या कारणासाठी.
बरं बरं. हां, असू दे, काय टेन्शन नाही.
हां.
आपण झाल्या गोष्टी झाल्यात ना, आता काय पर्याय नाही त्याला.
हां, ते. हां, ते.
बरं, आपण पुढे पुढे आता सावधगिरी बाळगली पाहिजे.
हो हो, ते.
बरं, ठीक आहे, असू दे. ठीक आहे. आणि गाव कणकवलीमध्ये आहे. आणि गावचं घर कसं आहे?
हां, कणकवली वारगाव. हे कसं म्हणजे?
नाही, गावी म्हणजे घर वगैरे कसं आहे, चौकमती आहे की?
हां, नाही तर 4 पाची.
हां, म्हणजे नाही, एकत्र एकत्र राहता का की?
ते पक्का. हां, एकत्र एकत्र कुटुंब एकत्र.
म्हणजे काका वगैरे एकत्र राहता?
सर्व सर्व, हा, एक एक कुटुंब.
हां हां हां.
हां, घरामध्ये एकच आमची सर्वांची.
हां, काका आणि तुमचे वडील.
हां, वडील.
हां हां हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि म्हणजे एकत्र कुटुंब आहे तुम्ही, बरं.
हो, एकच.
आता ठीक आहे. आणि भावंड किती तुम्ही?
मी 3 नंबर, मधली बहीण, पहिला नंबर भाऊ.
हां हां, एक नंबर भाऊ आहे, दोन नंबर बहीण आहे आणि तुम्ही लास्ट.
हां हां हां, लास्ट नंबर.
हं, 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 हं. त्यांची लग्न झाली?
हो हो, झालं.
बरं, ठीक आहे, चालेल. आणि तुम्ही आता मग मुंबईमध्ये हे घ्यायचं आहे तुम्हाला भाड्याने, म्हणजे आता राहता ते स्वतःचं घेणार आहात?
हां, हो हो, घेणार प्रयत्न म्हणजे करणार मी स्वतः.
हां
त्याच्यामध्ये कोण आपलं चांगलं जोडीदार भेटला, जर हात चांगला लागेल तर आपलं होऊ शकतं चांगलं.
हां, बरोबर बरोबर बरोबर. आता तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती नोकरी करणारी पाहिजे की?
आता माझं असं काही नाही.
हां, म्हणजे नोकरी पण नोकरी करावीच लागेल ना, मुंबईमध्ये राहायचं तर मग करावीच लागेल.
हां हां, ना ते मी ते त्यांच्यावर सोडून देईन कोण असेल, आता जबरदस्ती नाही काय.
होय का?
हां, ते हां, त्यांची इच्छा काय करायचं करून दे, नाही केलं तर काय हरकत नाही.
जबरदस्ती नाही आहे, बरं बरं. हां, आणि तुम्ही ते तुम्ही रील टाकल्यावरती लगेच तुम्हाला कॉल आला होता, त्याचं काय झालं?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे माझं हो. हां, ते मी तुम्हाला नंबर दिला होता हो.
ते मूल होतं ना तिला?
हां, एक मुलगा.
होय का? हां, ते तसलं नको ना.
हां हां, इकडे लग्न झालं चालेल असं सोय हे गेलेलं, पण ते असं मूल नको, कारण का मला पण नाही ना स्वतःला, बरोबर.
ठीक आहे ठीक आहे. हां, चालेल चालेल. हां हां, मूल असलेले नको. हां, बरोबर. कळलं कळलं कळलं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां हां, इकडे मी तो विचार करू शकतो जर का असं काय असेल तर, चांगली मुलगी असेल तर.
हां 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 हां
हां,
हां, बरोबर बरोबर. हां,
कारण का मला पण नाही ना वयाची स्वतः.
हो ना, आणि तुमचं वय पण आता इतकंही नाही आहे ना, असं काही नाही.
हां हां,
भेटेल तुम्हाला, काय टेन्शन नाही. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का?
नाही नाही, पहिलं आपलं हे भेटलं आहे मला धोका, त्या माझी इच्छाच नव्हती पण.
हां, बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
हां, आता काय 9821510229.
9821510229. Okay.
हां.
मुलींनो इकडे लक्ष द्या. जर हा घटस्फोटित मुलगा आहे, जर तुम्हाला जर आवडत असेल या मुलाचं प्रोफाईल, मुलगा 1987मधला आहे, विरारमध्ये राहतो आहे, भाड्याने राहतो आहे आता सध्या, रूम लवकरच घेईल असं म्हणतो आहे आणि विमानतळामध्ये कामाला आहे नोकरीला आणि 27,000 पगार सांगितलेला आहे इथे PF cut करून, PF वेगळा. तर शिक्षण 10वी आहे मुलाचं. तर त्या अनुरूप जर कोण मुलगी बघत असेल व्हिडिओ किंवा तिचे नातेवाईक कोण बघत असतील तर तुम्ही या स्थळाचा विचार करू शकता. हे स्थळ कणकवलीमधलं आहे आणि त्यांचं एकत्र कुटुंब आहे, म्हणजे काका आणि त्यांचे वडील वगैरे असं एकत्र कुटुंब आहे. एकत्र कुटुंबात राहणारी जर मुलगी असेल जी संपूर्ण घराला सांभाळून घेणारी जर अशी मुलगी असेल तर ती विचार करू शकते या स्थळाबद्दल. आणि तिला राहायचं आहे मुंबईला राहायचं आहे विरारला. आणि जर ती नोकरी करणारी असेल तर तिला म्हणजे त्यांना जरा हातभार लागेल. आता हे सेकंड मॅरेज स्थळ आहे. मगाशी आम्ही रील टाकली होती यांची, तर रील टाकल्या टाकल्या त्यांना कॉल आला, परंतु ते त्यांना मूल होतं, त्याच्यामुळे ते झालं नाही, नाही तर लगेच झालं असतं त्यांचं. तर मूल असणारी शक्यतो नको, कारण कसं, कारण त्यांना मूल नाही आहे आणि त्यांचं काय म्हणजे जास्त काळ असं हे नव्हतं, मग काय म्हणतात ते, जास्त संबंध असे नव्हते, त्याच्यामुळे कसं तर त्यांना पण तसंच मिळालं तर ठीक आहे. तर जी कोण मुलगी असेल म्हणजे सुटेबल अशी, ती सेकंड मॅरेज असावी, परंतु तिला मूल नसलेलं चांगलं. असं जर कोण बघत असेल असं व्हिडिओ तर तिने विचार करायला हरकत नाही आहे. किंवा तुमच्या आजूबाजूला कोण असं असेल एखादी घटस्फोटित किंवा विधवा अशी मुलगी, तर तिला हा मेसेज देऊ शकता तुम्ही, हा व्हिडिओ त्यांना पाठवू शकता. आणि लवकरात लवकर या मुलाचं आपल्याला लग्न जुळवायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. तर सगळ्यांनी शेअर करण्याचा प्रयत्न करा तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या ग्रुपमध्ये. आता चतुर्थी येते, त्या चतुर्थीमध्ये पण तुमचे ग्रुप असतील छोटे मोठे, तर त्याच्यामध्ये पण शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर या मुलाचं आपण लग्न जुळवूया. धन्यवाद.